महापालिकेच्या प्रभाग रचनेसाठी प्रगणक गटाची मांडणी सुरू आहे.
महापालिकेच्या प्रभाग रचनेसाठी प्रगणक गटाची मांडणी करण्याचे काम सुरू आहे. त्यासोबत आता गुगल मॅपवर नकाशे तयार करण्याचे काम सुरू होणार असल्याचे अधिकाऱ्यांकडून मंगळवारी सांगण्यात आले. राज्याच्या नगरविकास खात्याने दहा जून रोजी प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांना दिले होते. त्यानुसार प्रभाग रचनेला एक सप्टेंबरपर्यंत अंतिम रूप देण्याचे आदेश देण्यात आले होते. यात सोमवारी पुन्हा सुधारणा करण्यात आली. प्रभाग रचना अंतिम करण्यास एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ऑक्टोबर महिन्यात प्रभाग रचना अंतिम होणार आहे. मनपा आयुक्तांनी स्थापना केलेली समिती प्रगणक गटांची मांडणी करण्याच्या कामात व्यस्त आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हे काम सुरू आहे. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये तयार केलेली प्रभाग रचना समोर ठेवूनच हे काम सुरू आहे. राज्य सरकारने मुदतवाढ दिली असली तरी जुलै महिन्यापर्यंत प्रारूप आराखडा तयार होऊ शकतो. मात्र शासन आदेशानुसारच कार्यवाही होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यानंतर प्रभागांचे आरक्षण आणि प्रभागनिहाय मतदार याद्यांचे काम सुरू होईल. यासाठी किमान दीड ते दोन महिन्यांचा कालावधी लागू शकतो. डिसेंबर महिन्यात राज्य सरकारचे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होते. त्यामुळे जानेवारी महिन्यात निवडणूक होण्याची शक्यता मंगळवारी महापालिका वर्तुळात होती.